माझे नाव कविता. माझे वय चोवीस. दिसायला मी खूप देखणी आणि फिगर म्हणाल तर अतिशय रेखीव आणि आकर्षित. पण असे असले तरी मला साज शृंगार अजिबात आवडायचा नाही. त्यावेळी मी, माझा नवरा आणि त्यांचा मित्र निलेश आणि त्यांची बायको स्वीटी असे चौघे शेजारी शेजारी राहत होतो. त्यांच्या आणि आमच्या घरामध्ये फक्त एकच भिंत होती. त्यावेळी माझा नवरा कामासाठी जास्त करून बाहेर गावीच असायचा. मग मला खूप कंटाळा यायचा. त्यामुळे आम्ही दोघे फोनवर खूप वेळ बोलत असायचो. दिवसभर मी शेजाऱ्यांच्या घरी जाऊन तिथे गप्पा मारत बसायचे. त्यामुळे माझा वेळ कधी निघून जायचा. पण रात्रीचं काय, माझा नवरा तर कामानिमित्त सारखा बाहेरगावी राहायचा. मग मला देखील वाटायचं की त्यांनी मला पण त्यांच्यासोबत नेलं असतं तर किती बरं झालं असतं. रोज रात्री माझ्या शेजाऱ्यांच्या घरातून निलेश आणि त्यांची बायको यांचा कामुक आवाज यायचा. कारण रात्री त्यांची बेडरूममध्ये खेळ चालायचा आणि त्या आवाजाने मला कसं तरी होत होतं. त्यामुळे मला रात्रभर झोपच लागत नव्हती. एके दिवशी सकाळी स्वीटी माझ्या घरी आली आणि म्हणाली की मला माझ्या माहेरी जावे लागेल, कारण माझ्या आईची तब्येत अचानक बिघडली आहे आणि आता तिच्याजवळ मी असणे खूप गरजेचं आहे. मी माझ्या नवऱ्याला फोन करून सांगते, तू फक्त एक काम कर, संध्याकाळी त्यांचं जेवण बनवून त्यांना दे. मी तिला होकार दिला आणि मग ती लगेच गडबडीत निघून गेली. मग संध्याकाळी मी माझे आवरले आणि तिच्या घरी गेले. मी स्वयंपाक केला आणि बाकीची कामे करत होते. तेवढ्यात निलेश कामावरून आला. मी त्याला बघितलं पण त्याचे माझ्याकडे लक्ष नव्हते. तो आला आणि तसंच आंघोळीसाठी बाथरूममध्ये गेला. काही वेळाने त्याच्या लक्षात आलं की गडबडीत त्याने टॉवेल घेतलाच नव्हता, म्हणून त्याने आपल्या बायकोला हाक मारली. पण त्याला माहीत नव्हतं की त्याची बायको गावी गेली आहे आणि तिच्या जागी मी आले आहे. मी तिथेच असलेला टॉवेल घेतला आणि बाथरूमच्या ज दरवाजाजवळ गेले. मी दरवाजा वाजवला तसा त्याने माझा हात गचकन पकडला आणि मला आत ओढले. मला काही कळायच्या आत त्याने मला पाठमोरी केली आणि मला मागून गच्च पकडले. वरून शॉवर चालू होता, त्यामुळे मी पूर्णपणे भिजले होते. मग त्याने माझे बॉल दाबायला सुरुवात केली. त्याने हळूच माझे ब्लाऊजमधून आत हात घातला आणि माझे बॉल जोरजोरात दाबू लागला. वरून पाणी पडत होतं आणि मग त्याने एका हाताने माझा एक बॉल दाबून धरला आणि दुसरा हात त्याने माझ्या खाली घातला. त्याने माझा परकर वर केला आणि माझ्या चड्डीत हात घालून आत तो त्याची बोटं तिथे फिरवू लागला. वरून पाणी पडत होतं आणि त्याची बोटं खाली फिरत होती, त्यामुळे मी चांगलीच गरम झाले होते. त्याने एका हाताने माझे बॉल आणि दुसऱ्या हाताने माझ्या चड्डीत बोटे घालायला सुरुवात केली. त्यामुळे माझ्या तोंडातून आता आवाज येऊ लागला. माझा आवाज ऐकताच त्याला संशय आला, म्हणून त्याने लगेच मला त्याच्याकडं फिरवलं.
माझा चेहरा बघताच त्याला शॉकच बसला आणि त्याने मला सोडून बाजूला झाला. तशी मग मी सुद्धा स्वतःला सावरले आणि तिथून बाहेर पळत सुटले. मी थेट त्यांच्या दुसऱ्या खोलीत गेले आणि स्वतःचे केस सुकवले. तोपर्यंत निलेश बाथरूममधून बाहेर आला होता. आता तो जेवायला बसणार म्हणून मग मी त्याच्यासाठी जेवण घेऊन आले. माझी त्याच्याकडे बघायची हिंमत होत नव्हती. कशीबशी मी लाजत त्याला जेवण देऊ लागली. तेव्हा त्याने तिच्या त्याच्या बायकोला हाक मारली. मी त्याला सांगितलं की स्वीटीची तिच्या माहेरी गेली आहे. तेव्हा त्याच्या लक्षात आलं आणि मग तो म्हणाला की अरे हो, तिचा फोन आला होता दुपारी, पण मी कामात असल्यामुळे तिचा फोन उचललाच नाही. मग निलेशने मला विचारलं की वहिनी तुम्ही जेवलात का? मी त्याला सांगितलं की तुमचं झालं की मग मी जेवून घेईन. तो माझा हात हातात घेत म्हणाला की वहिनी मला माफ करा, मला वाटलं माझी बायको स्वीटीच आहे आणि म्हणून मी मी म्हणाले असू द्यात, मला माहीत आहे की हे चुकून झालं आहे. मग त्याने मला समोर जेवायला बसवलं आणि मी सुद्धा जेवण केलं. जेवताना आम्ही दोघांनी खूप इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्या. मग जेवण झाल्यावर मी सगळी भांडी धुवण्यासाठी एकत्र केली. तर तो म्हणाला की राहू देत, उद्या कर, आत्ता आराम कर. मी म्हणाले की उद्यासुद्धा मलाच करायचे आहेत, मग आत्ताच करते. असं म्हणत मी भांडी धुवायला सुरुवात केली. तर तिथे निलेशसुद्धा माझ्या मदतीला आला आणि त्याने मला भांडी लावायला मदत केली. त्यानंतर आम्ही दोघे थोडा वेळ गप्पा मारत बसलो. मग मी म्हणाले की मी झोपायला जाते, तुम्ही पण जाऊन झोपा. पण मला मनात झोपायचं नव्हतं, तरी पण नाईलाजाने मग मी झोपले. सकाळी मी लवकर उठून निलेशसाठी नाश्ता बनवून ठेवला. तो अजून झोपलाच होता. त्याच्या आधी मी उठून माझी सगळी कामे आवरून घेतली. काही वेळाने तो उठला आणि मग मी त्याला विचारलं की आवरून घ्या, तुम्हाला कामावर जायला उशीर होईल, मी तुमच्यासाठी नाश्ता बनवून ठेवला आहे. तो म्हणाला की मी तुला सांगणारच होतो की आज मी सुट्टी घेतली आहे, पण रात्री तुला खूप झोप आली होती म्हणून मग मी काहीच बोललो नाही. मी म्हणाले की ठीक आहे, मग तुम्ही आंघोळ करून या, मी तुम्हाला नाश्ता देते. निलेश आंघोळ करून आला आणि नाश्ता करायला बसला. मी त्याला नाश्ता दिला. त्यावेळी तो मला म्हणाला की जर तुझ्या काही हरकत नसेल तर आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊयात का? तसेही तुझा नवरा इथे नाही, त्यामुळे तुला देखील खूप कंटाळा आला असेल. मी म्हणाले की मला काही हरकत नाही, पण जर तुमच्या बायकोला कळाले तर? तो म्हणाला की त्याची काळजी तू करू नकोस, मी तिला काही कळू देणार नाही. मग आम्ही दोघे बाहेर फिरायला गेलो. तिथूनच आम्ही सिनेमाला गेलो, मग बाहेरच जेवलो. त्यानंतर आम्ही शॉपिंगला गेलो. येताना आम्ही रात्रीसाठी जेवणसुद्धा बाहेरूनच आणलं होतं. आता मला निलेशसोबत खूप मस्त वाटत होतं.
रात्री आम्ही एकत्र जेवलो. मी त्याला म्हणाले की दिवसभर मला खूप फिरवलं, मला माझ्या नवऱ्याची जरासुद्धा आठवण आली नाही. तू आज त्याची जागा घेतलीस. त्यावर तो म्हणाला की मी त्याची जागा कसा घेणार? हे ऐकून मी लाजले आणि म्हणाले की आता खूप रात्र झाली आहे, झोपायला पाहिजे. असं म्हणून मी उठून दुसऱ्या खोलीत झोपायला जाणार तोच त्याने मागून माझा हात पकडला आणि म्हणाला की तुझी परवानगी असेल तर आज रात्री मी तुझ्या नवऱ्याची जागा घेऊ शकतो. हे ऐकून मला खूप लाजायला झालं. मी काही न बोलता गालातल्या गालात हसले. त्याने माझा हात सोडला. आता मला प्रश्न पडला होता की मी झोपायला माझ्या खोलीत जाऊ की त्याला माझ्या बाहुपाशात घेऊ. मी हळूहळू पुढे जाऊ लागली. तसा त्याने मागून येऊन मला पकडलं. त्याने माझ्या कमरेत हात घातला आणि माझ्या मानेवर किस केला. त्यानंतर त्याने माझे केस बाजूला करत अजून मानेवर किस करू लागला. आता हळूहळू किस करत तो माझ्या कमरेवर आला. त्याने पाठीमागून माझ्या पाठीवर किस घेतला. त्यानंतर मग त्याने त्याचे दोन्ही हात पुढे घेत माझे बॉल दाबायला सुरुवात केली. मग त्याने माझ्या ब्लाऊजचे बटन काढले आणि माझ्या बॉलला मोकळे करून त्यांना हळूहळू कुरवाळू लागला. माझा श्वास आता गरम होऊ लागला होता आणि माझ्या तोंडातून आह बाहेर पडू लागलं. तसं त्याने मला गरकन फिरवलं आणि त्याच्याकडे चेहरा केला. त्याने त्याचे बोट माझ्या चेहऱ्यावर फिरवायला सुरुवात केली आणि शेवटी त्याचे ओठ माझ्या ओठावर टेकवले. असे करत असतानाच त्याने त्याच्या ओठांनी माझ्या खालच्या ओठाला चोखायला सुरुवात केली. आज मला कळालं की निलेश किती रोमॅन्टिक आहे ते. आता जवळजवळ दहा मिनिटे तो मला किस करत होता. मग त्याने मला तसे मागे भिंतीकडे ढकलत नेले आणि मला भिंतीला टेकून उभं केलं. त्याने माझे दोन्ही हात वर केले आणि माझी बॉल आता त्याच्या तोंडात घेऊन चोखू लागला. तो एकामागे एक असे आलटून पालटून दोन्ही बॉल चोखत होता. मला आतून कसं तरी होऊ लागलं. आता मला वाटलं की मी आतून तुटते की काय. माझ्या खालची जागा आता ओली होऊ लागली होती. मी आता रंगात आले होते. त्याने उभ्या उभ्याच माझे सगळे कपडे काढले. मी चांगलीच गरम झाले होते. त्याने मला तिथेच कुस्करायला सुरुवात केली. मला तर हेच पाहिजे होतं. मी त्याला काहीच बोलत नव्हते, उलट त्याला अजून प्रोत्साहन देत होते. आम्ही दोघी आता कामुक झालो होतो. मग त्याने मला उचलून घेतलं आणि त्याच्या बेडरूममध्ये घेऊन गेला. आत येताच त्याने लगेच मला बेडवर टाकलं. मी बघितलं तर त्याने पटापट त्याचे सगळे कपडे काढले.
त्याने कपडे काढताच मला त्याचा ताठ झालेला सोट दिसला आणि मी मोहरून गेले, कारण बरेच दिवस मला सोट उपभोगायला मिळाला नव्हता, म्हणून मला आनंद झाला. त्याने मला नागडी बेडवर टाकली आणि तो देखील नागडा होऊन माझ्या अंगावर आला. त्याने माझ्यावर जणू पप्पीचा वर्षाव सुरू केला होता. त्याने मला जोरात त्याच्या भावपाशात घेतले आणि मला किस करू लागला. नंतर तो उठला आणि मला देखील उठवून बसवलं. आता तो माझ्यासमोर नागडा होता आणि माझे लक्ष त्याच्या ताठ झालेल्या सोट्याकडे गेले. मी बघतच बसले त्याच्याकडे. मला कळत नव्हतं की आता काय करायचं आहे. मी त्याचा कडक सोट हातात घेतला आणि त्याला कुस्करू लागली. तसा त्याच्या तोंडातून आहाचा आवाज ऐकू आला. आता तो चेकाळला होता. तो म्हणाला की नुसतं हातात नाही तर त्याला आता तोंडात घे. मी त्याच्याकडे बघत राहिले, कारण आजपर्यंत मी कधी तोंडात घेतलं नव्हतं. मी हळू त्याचा सोट घेतला आणि तोंडात धरला. तसा त्याने तो पूर्ण माझ्या तोंडात घुसवला. आता त्याने माझे केस दोन्ही हातात पकडले आणि त्याचा सोट तो आत बाहेर करू लागला. तो म्हणाला की हे काय, तुला तर तोंडात घेऊन नीट चोखायला देखील येत नाही. मी काहीच बोलले नाही. मग त्याने मला खाली पाडलं आणि माझे दोन्ही पाय जेवढे फाकवता येतील तेवढे फाकवले. पुढे काय होणार या विचाराने माझ्या अंगावर शहारा आला होता. तेवढ्यात तो लगेच खाली गेला आणि त्याने चाटायला सुरुवात केली. तो खाली चाटत होता आणि मी मात्र एखाद्या माशासारखी तडफडत होते. मी दोन्ही हातांनी वरती बेडला गच्च पकडलं होतं. मी आता खूपच गरम झाले होते आणि माझा श्वास देखील जोरजोरात होत होता. त्याला मात्र माझी अजिबात दया येत नव्हती. तसेही दुसऱ्यांची बायको म्हटल्यावर कोण कशाला दया करेल, नाही का? आता मला सहन होत नव्हतं. तो खाली चाटत होता आणि मी एका हाताने त्याचे डोके धरून त्याला म्हणत होते की आता बस कर, प्लीज हात घाल, मला सहन होत नाही. त्याने लगेच उठून मला नीट केलं आणि माझे पाय लांब करत त्याने त्याचा सोट माझ्या जोरात घुसवला. मला बरं वाटलं. त्याने जेवढं होता येईल तेवढा त्याचा सोट आत घुसवला. तो त्याचा सोट आत बाहेर करू लागला. तो इतक्या जोरात करत होता की मी अक्षरशः बेडमध्ये रुतले होते. मला मस्त मजा वाटू लागली. आता त्याने त्याचा जोर वाढवला आणि तो जोरजोरात करू लागला. तशी मी सुद्धा जोशात आले. तो इतक्या जोरात धक्के देऊ लागला की माझे दोन्ही बॉल हवेत उडत होते. मला तर कळतच नव्हतं की मी त्यांना कसं सांभाळू. मी त्याला गच्च पकडलं आणि तो कचाकच करत होता. आता त्याचा स्पीड अचानक वाढला आणि त्याने माझ्या आत त्याचा रस सोडला. मला आता कुठे शांत झाल्यासारखं वाटत होतं. मग तो तसाच माझ्या अंगावर पडून होता आणि मी सुद्धा काही न करता तशीच पडून होते. नंतर मग मी उठले आणि त्याला बाजूला करत बाथरूममध्ये गेले. तिथून आल्यावर तो आणि मी त्या रात्री शेजारीच झोपलो.